गेल्या 2 ते 3 वर्षांपासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या असतानाच आता राज्यात Rajya Sabha निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. येत्या 27 फेब्रुवारीला राज्यातील 6 राज्यसभेच्या जागांसाठी मतदान होणार असून त्यासाठीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. भाजपचे 3 आणि महाविकास आघाडीचे 3 खासदार निवृत्त होत आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील फुटीनंतर राज्यात एकापेक्षा अधिक जागांसाठी निवडणूक होणार असल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. ज्या पक्षांमध्ये फूट पडली त्या शिवसेना राष्ट्रवादीच्या जागांचं काय होणार, पवार आणि ठाकरे यांची रणनीती काय असू शकते याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय मुंबई तक. राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या खासदारांमध्ये भाजपचे 3 आणि महाविकास आघाडीचे 3 खासदार आहेत. यामध्ये भाजपचे नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि व्ही मुरलीधरन, तर महाविकास आघाडीचे अनिल देसाई, वंदना चव्हाण आणि कुमार केतकर हे खासदार निवृत्त होणार आहेत. राज्यसभेचा एक खासदार निवडून येण्यासाठी 42 आमदारांची आवश्यकता असणार आहे. संख्याबळ पाहता भाजपचे 3, दादा आणि शिंदे गटाचा प्रत्येकी एक उमेदवार निवडून येईल अशी सध्याची स्थिती आहे. आमदारांची चांगली स्ट्रेंथ कायम असल्याने काँग्रेसचाही एक उमेदवार राज्यसभेवर निवडून जाण्याची शक्यता आहे. परंतु ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची या निवडणुकीत काय स्थिती असेल आणि या पक्षांकडून कोणत्या चेहऱ्यांना संधी मिळू शकते हे जाणून घेण्यापूर्वी दोन्ही पक्षांकडे आमदारांची संख्या किती आहे हे समजून घ्यावं लागेल. महाविकास आघाडीत काँग्रेसकडे 45, ठाकरे गटाकडे 16 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 14 आमदार आहेत. ठाकरे आणि पवार गटाकडून प्रत्येकी एक खासदार निवृत्त होत आहे, परंतु त्यांचा नवा उमेदवार निवडून येण्याची सध्याची स्थिती नाही असं काहीसं चित्र आहे. ठाकरे आणि पवार गटाच्या आमदारांची संख्या एकत्र केली तरी 42 मतांचा कोटा पूर्ण होत नाही. याशिवाय राज्यसभेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने व्हीप जारी केल्यास ठाकरे गटाची मोठी राजकीय अडचण होण्याची शक्यता आहे. समाजवादी पक्ष, MIM, CPI आणि शेतकरी कामगार पक्षाच्या आमदारांचं समर्थन मिळालं तरी सुद्धा ठाकरे आणि पवारांना एक उमेदवार निवडून आणणे शक्य होईल असं चित्र सध्या नाही. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अद्यापही शरद पवार गटाकडेच आहे, त्यामुळे दादा गट काय भूमिका घेणार याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. सध्या भाजपकडे 105, ajit pawar गटाकडे 38 आणि शिवसेना शिंदे गटाकडे 40 आमदार असल्याचं सांगण्यात येतं. प्रहार, बहुजन विकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमदारांचा महायुतीला पाठिंबा असणार आहे. आता हे झालं आमदारांचं संख्याबळ आणि त्यांच्या मतांचं गणित. परंतु महाविकास आघाडीने दुसरा उमेदवार दिलाच तर उमेदवार कोण असू शकतो यावर एक नजर टाकूयात. राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा ठाकरे गटाला स्वतंत्रपणे उमेदवार निवडून आणणं सध्या तरी शक्य नाही. दोन्ही गटांच्या आमदारांची गोळाबेरीज केली तरी सुद्धा उमेदवार निवडून येणं शक्य नाहीये. त्यामुळे आता दोन्ही पक्षांकडून एका उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं.
ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांचं तर sharad pawar गटाकडून पुन्हा वंदना चव्हाण यांना उमेदवारी दिली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. यापैकी एका उमेदवाराच्या नावावर दोन्ही गटांचं एकमत झाल्यास मविआचा दुसरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतो. मित्रपक्षांनी आणि विशेषतः अपक्ष आमदारांनी साथ दिली तर आणि तरच ठाकरे पवारांचा एक उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे आता या निवडणुकीत कोणता पक्ष कोणती राजकीय खेळी करणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.